शरद पवार यांच्यावर आरोप करणाऱ्या अमित शहा यांनी आरशात बघावं, आपल्या मागे पूर्ण मंत्रिमंडळातील सदस्य उभे करावेत, मग समजेल भ्रष्टाचाराचा सरदार कोण आहेत ते, अशी टीका शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. ईडी सीबीआयचा वापर करून पक्ष कसे फोडले, 70,000 कोटींचा आरोप कोणावर झाला होता आणि सध्या ते कुठे आहेत हे त्यांनी जाहीर करावं. शरद पवार या नावावर टीका केल्याशिवाय आपलं अस्तित्व दाखवता येत नाही हे अमित शहा यांनाही उमगले. याच शहा यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड, सीबीआयवरही कधीतरी बोलावं असंही आव्हाड यांनी सांगितलं. ठाण्यात घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. रोड सेफ्टी नावाचा प्रकारच सध्या अस्तित्वात राहिला नाही. सुमारे 800 पोलिसांना संरक्षणात गुंतवून ठेवण्यात आले. त्यामुळे रस्त्यावर वाहतुकीचं नियोजन होणार कसं? मग हिट अँड रन होणार नाहीत तर काय होईल? यावरून पोलिसांना गुन्हा दाखल न करण्याचे आदेश येणार. अशा स्थितीत सामान्य नागरिक कसा काय सुरक्षित राहणार, असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. हल्ली PA कार्यकर्ते पोलिसांवर दबाव टाकून गुन्हा नोंदवावा किंवा नोंदवू नये असे आदेश देत आहेत. पुणे वरळीत राजकीय हस्तक्षेप झाला होता. आता मुलुंड प्रकरणात गुन्हाच दाखल केला जात नव्हता. एकीकडे कोणाला MPDA लावायचा, कुणाला तुरुंगात टाकायचं यासाठी फोन केले जातात. चौकशी पारदर्शक होत नाही, गुन्हेगार वाचवले जातात. मग काही होत नाही म्हणून मगरुरी येते आणि गुन्हे वाढत जातात. हे थांबलं पाहिजे. विशाळगड आणि गजापूर दंगलीबाबतही आव्हाड यांनी शासन प्रशासनाला खडे बोल सुनावलेत. स्थानिक तहसीलदार, पोलीस प्रशासनाला कळवूनही पोलीस बंदोबस्त देण्यात आला नाही. त्यामुळे स्वतःला शिवभक्त म्हणून घेणाऱ्यांनी आधी गडावर जाऊन धिंगाणा घातला आणि त्यानंतर गजापुरात पोलीस अधीक्षकांच्या समोरच लूटमार केली. विशाळगडावरील वास्तव्यात छत्रपती शिवाजी महाराज यांनीही मशिदीशेजारी मुक्काम केला होता आणि त्यांच्या नावानं दंगल पसरवली जात आहे. हे दंगल पसरवणारे कसले शिवभक्त, हे तर दरोडेखोर आहेत, असंही त्यांनी सांगितलं. आरक्षणाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शरद पवारांची भेट घेत आहेत. याबाबत विचारलं असता शरद पवार हे देशातील सर्वात प्रगल्भ आणि परिपक्व नेते आहेत. ते मानवहिताचं राजकारण करीत आलेत. पवारांनी जातीपातीचं राजकारण कधीच केलं नाही, परंतु गेली 2 वर्ष या सत्ताधाऱ्यांनी 2 जाती एकमेकांशी भिडवल्यात. यात त्यांना यश न आल्यानं आता त्यांनी हिंदू मुस्लिम दंगल भडकवण्याचा प्रयत्न सुरू केल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं.
भ्रष्टाचाराचे सरगणा अमित शहानी स्वतः आरशात बघितलं आणि मागे कॅबिनेट उभं केलं महाराष्ट्राचं, तर त्यांना एक्झॅक्टली कळेल की सरगणा कोण आहे. 70,000 कोटीचं नाव घेताच पक्ष कसे फुटले.
ईडीची नोटीस आल्यावरती पक्ष कसे फुटले? अमित शहानी एवढं कोणाला माहिती असेल? जे वास्तव आहे त्याच्यापासून पळायचं आणि आम्ही वास्तव सांगितलं की म्हणायचं हे खोटं नेरेटिव्ह तयार करतंय. 70,000 कोटी रुपयाचा आरोप कोणावर झाला, कोणी केला? नॅशनलिस्ट करप्ट पार्टी असं कोण म्हणालेलं? तेव्हा खुद ही के गिरेबान में जे देखो, सब सामने आ जाएगा. अपने दिल से तो पूछो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कळवा विभाग कार्यालयाचं प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे आणि प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांच्या हस्ते काल उद्घाटन करण्यात आलं. तसंच कळवा विभागासाठी नजीब मुल्ला यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ रुग्णवाहिकेचं लोकार्पण आणि कळवा मुंब्रा परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना 3 लाख वह्यांचं वाटप सुरू करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा कळवा विभाग कार्यालयाचं आशर Arya cooperative housing society Kharegaon तलावासमोर कळवा ठाणे प्रदेश प्रवक्ते तथा जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस तथा अल्पसंख्याक विभागाचे निरीक्षक नजीब मुल्ला यांच्या हस्ते काल उद्घाटन पार पडलं. यावेळी नजीब मुल्ला यांनी आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ कळवा विभागासाठी रुग्णवाहिका देखील उपलब्ध करून दिली आहे. तसंच कळवा मुंब्रा परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना 3 लाख वह्या वाटपाचीही सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, राजेंद्र सापते, मंगल कळंबे, अनिता गौरी, गणेश कांबळे, उमेश पाटील, माजी परिवहन समिती सदस्य तकी चेऊलकर, श्याम पाटील, शिवसेना शहर प्रमुख नरेश शिंदे, परिवहन समिती सदस्य नितीन पाटील, मोहसिन शेख, सरचिटणीस प्रभाकर सावंत, रवींद्र पालव तसंच महायुती घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मग आज पण मुख्यमंत्री साहेबांकडे का रडायला जातात की मला निधी द्यावं? वर्षावरची रेकॉर्डिंग आहे, मंत्रालयातली रेकॉर्डिंग आहे, विधान भवनची रेकॉर्डिंग आहे. कशाला मुख्यमंत्रीकडे जात आहेत? मुख्यमंत्री साहेबांकडे की निधी द्या, निधी द्या. निधी कुठल्या व्यक्तीचा, आमदार नगरसेवकाचा नसतं, निधी असतं नागरिकांचा. आणि शिंदे साहेबांनी, अजितदादांनी निधी या विधानसभा क्षेत्रातल्या नागरिकांना दिलेला आहे. त्यांनी आनंद व्हायला पाहिजे, आभार व्यक्त केलं पाहिजे.
परंतु साहेब, या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात शक्ती कार्यालयाचं उद्घाटन झालंय. विधानसभेची नांदी आहे का आणि कशा प्रकारे तयारी आहे?
आज राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या शुभप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कळवा विभागाचं या कार्यालयाचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटनाप्रसंगी माझे सहकारी प्रदेश सरचिटणीस नजीबजी मुल्ला, त्याचप्रमाणे कळवा.
गोपाळकाळा उत्सवाला शासन स्तरावर राष्ट्रीय सण म्हणून जाहीर करून त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय घेण्यासंदर्भात आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र देऊन विनंती केली होती. त्या अनुषंगानं आमदार प्रताप सरनाईक यांच्या पाठपुराव्याला यश येऊन शासनानं परिपत्रक काढून मुंबई आणि MMR क्षेत्रातील अत्यावश्यक सेवा सोडून शासकीय आणि निमशासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना दहीहंडीच्या दिवशी 27 ऑगस्टला सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. देशातील महाराष्ट्र राज्य हे सांस्कृतिक परंपरा जपणारं राज्य म्हणून ओळखलं जातं. त्यासाठी राज्यामध्ये वेगवेगळे सण मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. त्यापैकी गोकुळाष्टमी म्हणजेच दहीकाला उत्सव प्राचीन काळापासून सुरू असलेला लोकप्रिय सण आहे. गोपाळकाळा या सणाबद्दल तरुण तरुणींमध्ये आकर्षण असून या उत्सवात बाळगोपाळांपासून ते थोरा मोठ्यांपर्यंत तसंच महिलांचाही मोठ्या हिरहिरीने सहभागी होतात. प्रामुख्यानं मुंबई आणि ठाणे या शहरांबरोबरच महाराष्ट्रातील इतर छोट्या छोट्या शहरांमध्येही या उत्सवाला स्पर्धेचं रूप प्राप्त झाल्यानं मोठ्या उत्साहात सण साजरे होऊ लागलेत. महाराष्ट्राबरोबरच देश-विदेशातही हा उत्सव लोकप्रिय होऊ लागलाय. त्यासाठी स्पेनसारख्या देशामधून स्पर्धेत भाग घेण्याकरिता स्पर्धक येत असतात. हा उत्सव साजरा करण्यासाठी खास करून तरुणांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येतं. या दृष्टीनं गोपाळकाळ्याच्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांना असलेल्या अधिकारानुसार फक्त मुंबई आणि ठाणे विभागाला सुट्टी जाहीर केली जाते, परंतु हा निर्णय शासन स्तरावर घेतला जात नव्हता. त्यामुळं खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणावर तरुण तरुणींचा सहभाग असलेला हा उत्सव राष्ट्रीय सण म्हणून जाहीर करून त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी देणं गरजेचं असल्यानं आमदार प्रताप सरनाईक हे गेल्या अनेक वर्षांपासून शासनाकडे पाठपुरावा करत आहेत. त्यांच्या पाठपुराव्याला यश येऊन दहीहंडीच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी देण्यासंदर्भात परिपत्रक काढून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी दहीहंडीला सार्वजनिक सुट्टी जाहीर केल्याबद्दल आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले.
सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ठाणे जिल्ह्यात NDRFच्या 32 जवानांची तुकडी तैनात करण्यात आली आहे. सध्या राज्यासह देशात अनेक ठिकाणी धोधो पाऊस कोसळताना दिसून येतोय. राज्यातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस जातोय. त्यामुळे काही ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. दरवर्षी मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूर येतो. यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत होतं. अशावेळी पूरपरिस्थितीतून नागरिकांची सुटका करण्यासाठी प्रथम धावून येते ते NDRFचं पथक. भूकंप, महापूर, त्सुनामी, चक्रीवादळ आणि इतर नैसर्गिक आपत्तीवेळी NDRF दलाला पाचारण केलं जातं. आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 अंतर्गत धोकादायक आपत्ती परिस्थितीला विशेष प्रतिसाद देण्याच्या उद्देशानं 2006मध्ये राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची स्थापना करण्यात आली होती. NDRFच्या टीमनं 1.5 महिन्यात 200हून अधिक लोकांचे प्राण वाचवलेत. खडवली फार्म हाऊसमध्ये 156 लोक अडकले होते, त्या सर्वांची सुटका NDRF टीमनं केली आहे. डोंबिवली कंपनीत स्फोटानंतर लागलेल्या आगीतून अनेकांना मदत करणाऱ्या NDRFच्या टीमनं मुंब्रा टेकडीवर अडकलेल्या 5 मुलांना जीव धोक्यात घालून वाचवलं. ठाण्यातील मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या 2 महिलांसह 32 सदस्यांची तुकडी तैनात करण्यात आली आहे. या टीमकडे सर्व प्रकारच्या आपत्तींना तोंड देण्यासाठी लागणारं सर्व साहित्य असून विविध आपत्तींमुळे बाधित झालेल्या लोकांना कसं वाचवायचं आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी कसं पोहोचवायचं याचं संपूर्ण प्रशिक्षण देण्यात आले. सध्या ही तुकडी ठाणे जिल्हा आपत्ती प्रतिसाद दलाकडे आहे आणि आवश्यकतेनुसार योग्य ठिकाणी पाठवली जाईल. पुरात अडकलेल्या लोकांपर्यंत किंवा इमारत कोसळल्यावर किंवा भूस्खलन झाल्यास NDRFची टीम ताबडतोब टेकड्यांमध्ये अडकलेल्या लोकांपर्यंत पोहोचते आणि त्यांना मदत करू लागते. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शेकडो गावं मुसळधार पाऊस किंवा कोणतीही मोठी दुर्घटना घडल्यानंतर NDRFची टीम तात्काळ पोहोचत असल्याची माहिती NDRFचे सुशांत सेठी.
बटालियन NDRF से हूँ और मेरा टीम यहाँ पे थाने में स्थित, शहर में स्थित है। और जैसे आप देख रहे हैं, आज के क्लाइमेट चेंज की वजह से बहुत सारा बारिश हो रही है और यहाँ पे जगह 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 पे वाटर लॉगिंग और लैंडस्लाइड का चांसेस और बिल्डिंग कोलैप्स चांसेस है। इसी रिगार्डिंग मेरा टीम जो है थाना शहर के लिए डिटेल है और इसी हम 24 घंटा तैयार रहते हैं। किसी प्रकार का कोई आपदा आ जाती है तो हम उसको वहाँ पर रिस्पॉन्स करने के लिए और हमारा जो नागरिक है उनका जान बचाने के लिए।
ठाणे महापालिका कार्यक्षेत्रातील ज्या इमारती जीर्ण झाल्या आहेत अशा अतिधोकादायक C1 श्रेणीमधील इमारती रिकाम्या करण्याबाबत जर प्रकरण न्यायप्रविष्ट असेल तर अशा इमारतीमधील नागरिकांनी पावसाळ्याच्या उर्वरित कालावधीसाठी सुरक्षेच्या दृष्टीनं भोगवटा रिक्त करावा असं आवाहन झालेल्या बैठकीत ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कोणतीही दुर्घटना घडून जीवितहानी होऊ नये यासाठी जीर्ण झालेल्या इमारतींमधील नागरिकांनी काळजी घ्यावी, त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं हे आवश्यक आहे, असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. तसंच पावसाळ्यात इमारत दुर्घटना घडल्यास कोणत्याही अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही, असे निर्देशही त्यांनी दिले असल्याचे आयुक्त सौरभ राव यांनी बैठकीत स्पष्ट केले. परंतु अशा इमारतींमध्ये राहणारे नागरिक जर स्वतः जबाबदारी घेण्यास तयार असतील तर त्यांनी दुरुस्ती करून त्याची छायाचित्र संबंधित प्रभाग समितीमध्ये सादर करावीत, असंही आयुक्त राव यांनी नमूद केले. प्रत्येक प्रभाग समितीच्या हद्दीतील न्यायप्रविष्ट तांत्रिक तपासणी करून कोणाच्याही कायदेशीर ताब्यात व्यत्यय न आणता उर्वरित कालावधीकरिता भोगवटा रिक्त करावा. कोणतीही जीवितहानी होऊ नये, प्रत्येक नागरिक हा सुरक्षित राहावा, हाच महापालिकेचा हेतू असल्याचं आयुक्तांनी नमूद केले. ज्या इमारतींच्या तात्काळ दुरुस्तीची सूचना आधीच प्राप्त झाली अशा इमारतींबाबत कमिटींकडून स्थिरता अहवाल 7 दिवसांच्या कालावधीत पाठवण्यात यावेत, असंही आयुक्तांनी यावेळी सांगितलं.